राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांचं सेवानिवृत्तीचं वय 58 वर्षांवरनं 60 वर्ष करण्याच्या निर्णयाला विद्यार्थी संघटनांनी आणि शासकीय नोकर भरतीसाठी प्रयत्नशील असलेल्या उमेदवारांनी विरोध दर्शवलाय. सेवानिवृत्तीचं वय 60 वर्ष झालं तर कर्मचाऱ्यांचं निवृत्त होण्याचं प्रमाण कमी होईल आणि नवीन तरुणांना सरकारी नोकरीतली मिळणारी संधी कमी होईल, पर्यायानं बेरोजगारी वाढेल, अशी प्रतिक्रिया स्टुडंट राईट्स असोसिएशनच्या महेश बडे यांनी दिलेली आहे.
शासकीय कर्मचारी व अधिकारी यांचं सेवानिवृत्तीचं वय 60 वर्ष करण्याबाबत शासन विचाराधीन असल्याचं वेगवेगळ्या माध्यमातून समजतंय. तर हा निर्णय शासनाने मागे घेतला पाहिजे, कारण की सध्या मोठ्या प्रमाणात बेरोजगारी राज्यात असताना अशा पद्धतीचा निर्णय घेऊन युवकांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम सध्या शासन करतं. या निर्णयाच्या माध्यमातून रिक्त असणारी पदं जी आहेत ती भरावीत आणि 75,000ची मेगा भरतीची जी घोषणा केलेली होती तर ती पदभरती वेगवेगळ्या टप्प्यावरती अडकलेली आहे, तर तिला गतिमान करावं आणि नव्याने अजून 1 ते 2 लाख पदांची भरती ही शासनाने काढायला पाहिजे. आमची अशी मागणी असेल की सेवानिवृत्तीचं वय हे 60 वरती जो विचाराधीन आहे ते न करता सेवानिवृत्तीचं वय 58 वरनं 55 करण्यात.